K P News Channel.
ग्रामसेवकाच्या मनमानी कारभाराला वैतागलेल्या सिद्धापूरवाडी येथील महिलांनी आक्रमक होत प्रचंड घोषणाबाजी करीत आज गंगापूर पंचायत समिती कार्यालयाला टाळे ठोकून तब्बल चार तास पंचायत समितीचे कामकाज बंद पाडले. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट तसेच गटविकास अधिकारी सुहास वाकचौरे, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष काळवणे यांनी मध्यस्थी करत सर्व महिलांना शांत केले व उद्या दुपारपर्यंत सर्व रीतसर फाईल सह्या करून पूर्ण करून देण्यात येतील असे आश्वासन दिले. तेव्हा महिलांनी दार उघडले. याविषयी सविस्तर माहिती अशी की गंगापूर तालुक्यातील माहुली ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सिद्धापूरवाडी या गावातील महिला शासनाच्या विविध योजनांच्या फाईल भरण्यासाठी ग्रामसेवक अशोक धनोरे यांची भेट घेण्यासाठी दररोज सिद्धापूरवाडी ते माहुली असा चार किलोमीटरचा पायी प्रवास करत. दोन महिन्यापासून ग्रामसेवक या नसल्या कारणाने या महिलांना भेटण्याचे टाळीत होते. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी आज सकाळी थेट पंचायत समिती कार्यालय गाठले. कार्यालयात गटविकास अधिकारी व इतर कर्मचारी गैरहजर असल्यामुळे महिलांचा पारा अधिकच चढला. कार्यालयाच्या पायऱ्यावर बसून महिलांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. कार्यालयाच्या मुख्य दरवाजाला टाळे ठोकीत कार्यालय बंद केले. जोपर्यंत ग्रामसेवक येथे येऊन आमच्या कागदपत्रावर सह्या करणार नाही तोपर्यंत येथून हलणार नाही व एकाही माणसाला कार्यालयात जाऊ देणार नाही आणि एकालाही बाहेर येऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेत पंचायत समितीचे कार्यालय तब्बल चार तास बंद ठेवले.